श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त स्वतःला बदलायचं आहे तर मग या दहा ठिकाणी शांत राहायला शिका आजच्या जमान्यात सगळीकडे गोंगाट धावपळ आहे त्यामुळे मनात तणाव निर्माण होणे स्वाभाविक आहे अशा परिस्थितीत जर तुम्ही दररोज काही काळ शांत राहण्याचा सराव केला तर ते तुमच्या तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी करते यामुळे तुमचे मन शांत होते रागावर सुद्धा नियंत्रण राहते आणि तणाव वाढणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी व्हायला लागते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या प्रसंगी शांत राहावे आणि कोणत्या प्रसंगी बोलावे त्याचबरोबर शांत राहून आपल्यात कोणता बदल होऊ शकतो हे सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो संध्याकाळची वेळ होती गुरु आपल्या सर्व शिष्यांना बोलतात आणि म्हणतात उद्या सकाळी सर्वांनी नदीत स्नान करून ताबडतोब आमच्या झोपडीसमोर हजर राहावे प्रत्येकाला प्रश्न पडतो की आपण काही चूक केली आहे का पण थोडा वेळ विचार करून गुरु काहीतरी चांगले सांगणार असतील असा विचार करून प्रत्येकजण योग्य वेळी झोपी जातो आणि सकाळी उठल्यानंतर नदीत स्नान करून सर्वजण गुरुजीकडे परत येतात श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त गुरु म्हणतात आज मी तुम्हाला मौन राहण्याचे फायदे सांगणार आहे ते म्हणतात की या दहा प्रसंगी तुम्ही जर शांत झालात म्हणजे शांत राहिलात तर तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदलसुद्धा होतो जास्त बोलणे किंवा गप्प बसणे ही चांगले गोष्ट नाही अति पाऊस किंवा सूर्यप्रकाश दोन्ही समस्या निर्माण करतात तसेच विनाकारण बोलण्यानेही खूप नुकसान होते आपलं गुरु म्हणतात की हा पहिला प्रसंग आहे जेथे माणसाने मौन बाळगावे आणि तथ्याशिवाय बोलू नये गुरु म्हणाले तुमच्या बोलण्यात काही तथ्य नसेल तर गप्प बसलेलेच बरे शांत बसलेले मेंदूमध्ये नवीन पेशी तयार होतात आणि यामुळे ज्ञान वाढते बोलणे तेव्हाच योग्य असते जेव्हा तुम्हाला एखादी गोष्टीची पूर्ण माहिती असते तुम्ही काहीतरी नसताना किंवा कोणतेही कारण नसताना बोलतात तर ते, ते, ते तुमची खिल्ली ही उडवली जाऊ शकते तुमच्याकडे पुरेशी माहिती नसेल तर अशा ठिकाणी बोलू नये तुमची चेष्टा तर होईलच पण लोकांचा तुमच्यावरील विश्वास देखील उडून जाईल श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त म्हणून अशा ठिकाणी शांत राहा जेथे तुम्हाला काय बोलावे आणि काय नाही हे कळत नाही बऱ्याच वेळा असे काही लोक असतात जे प्रत्येक ठिकाणी विनाकारण बोलू लागतात काय बोलावे तेच कळत नाही पण तरीही ते बोलत राहतात आणि नंतर ते गेल्यावर इतर लोक त्यांची चेष्टा करतात तुम्हाला त्याबद्दल चांगली ज्ञान असल्याशिवाय त्यांच्याबद्दल चांगली माहिती असल्याशिवाय तेथे ते बोलू नका त्यामुळे तिथेच राहण्यातच शांतपणा आणि शहाणपणा असतो गुरु म्हणाले दुसरा प्रसंग जिथे मौन राहते दुसरे शब्द एखाद्याला मानसिक त्रास देत असतील तर त्यांना शब्दांनी दुखू नका त्यामुळे तेथे शांत बसावे दुर्बल व्यक्तीबद्दल काही बोलू नये महान होऊ शकत नाही कुमकुवत व्यक्तीला साथ देण्यात तुम्ही महान व्हाल अनेका वेळ असे घडले की लो काही लोक आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत राहतात समोरची व्यक्ती तुमच्यापेक्षा खालच्या पदावरही आहे तो तुम्हाला काही बोलणार नाही पण नेहमी तुम्ही त्यांच्या डोळ्यात खूप राहाल हे शक्य आहे की उद्या देखी तो देखील तुमच्यापेक्षा उंच पदावर जाऊ शकतो जेव्हा तो तुमच्यापेक्षा वरच्या पदावर जाईल तेव्हा तो नक्कीच त्याची परतफेड करेल एखाद्याचा अपमान करून तुम्ही महान होऊ शकत नाही जर तुम्हाला महान व्हायचे असेलच तर तुम्ही तुमच्यापेक्षा लहान लोकांचा आदर करायला शिकले पाहिजे आणि त्याचवेळी मोठ्या लोकांचाही आदर करायला हवा लोकांना असे वाटते की जर ते उद्धटपणे बोलले आणि समोरच्या व्यक्तीला खाली आणण्याचा प्रयत्न केला तर ते मोठे होतील तर ही चुकीची गोष्ट आहे तुम्ही मोठे होण्याऐवजी त्यांच्या नजरेत पडत राहाल गुरु पुढे म्हणाले म्हणून शिष्यांनो जेव्हा बोलतात तेव्हा आदराने बोला जेणेकरून लोकांना तुमचे म्हणणे आवडेल बोलताना भाऊ ताई काका मित्रा असे शब्द वापरा यामुळे तुमची प्रतिष्ठा नक्कीच वाढेल आणि तुम्ही लोकांच्या नजरेत एक समजदार व्यक्ती व्हाल गुरु पुढे म्हणाले तिसरा प्रसंग जेथे व्यक्तीने गप्प राहणे चांगलेच असते जेव्हा तुमच्या जवळची किंवा तुमची खास व्यक्ती तुमच्यावर रागावते किंवा तुमचा अपमान करत असते तेव्हा तुम्ही गप्प राहावे जेणेकरून समोरच्या व्यक्तीचा फुगा पूर्णपणे फुटावा तर तुम्ही बरोबर असाल तर त्यांची अजिबात माफी मागू नका आणि गप्प राहा आणि योग्य वेळीची वाटप वाट पहा वाट तो स्वतः तुमची माफी मागेल जेव्हा त्याला त्याची चूक कळेल गुरु पुढे म्हणाले की जर तुमचा एखादा नातेवाईक तुमच्यावर रागावला असेल आणि त्यावेळी तुम्ही शांत असाल तर ते आदराचे लक्षण आहे यामुळे कोणीही लहान किंवा मोठं नाही जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही कोणाचाही अनादर न करता तेथून निघून जाऊ शकतात किंवा गप्प राहा राग व्यक्त केल्याने आपले नाते बिघडू शकतात नेहमी रागावल्याने राग करणाऱ्या व्यक्तीचेच नुकसान होते गुरु पुढे सांगतात की एकदा एक साप जंगलातून पळून गे एका राजाच्या घरी पोहोचला लोक त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न करत होते तेव्हा तो साप खूप संतापतो आणि स्वतःच्या घरात पकडलेल्या एका तलवारीला गुंडाळून सुरुवात करतो त्यामुळे हळूहळू त्याचे संपूर्ण शरीर कापले जाते त्याचप्रमाणे आपला राग ही तलवारीप्रमाणे आपल्या शरीराला कापत राहतो रागाचा शेवट ध्यानाने होतो जर तुम्ही दररोज ध्यानाला बसलात तर तुमचा राग तुमच्या नियंत्रणात राहील गुरु पुढे म्हणाले की हाच मार्ग आहे तू दररोज ध्यानाचा सराव कर यामुळे राग वाढणार नाही शरीरातील सर्व हार्मोन्स तुमच्या नियंत्रणात राहतील ज्यामुळे शरीर सहज रागावर नियंत्रण ठेवेल पण एक मार्ग असा आहे की जेव्हा तुम्हा तुम्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करतात की माझा राग योग्य आहे की नाही तेथे बोलायचे की नाही जेव्हा तुम्ही स्वतःचे आकलन करू शकाल तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्याला राग यायला हवा की नाही तर तरीही तुम्हाला राग येत असेल तर तिथून दूर जाण्याचा प्रयत्न करा तिथून निघून जा तुमचे मन शांत होईल गुरु म्हणाले चौथा प्रसंग जिथे माणसाने अत्यंत हुशारीने वागले पाहिजे तिथे तुम्ही गप्प बसले पाहिजे जिथे तुमचा त्या मुद्द्याशी संबंध नाही जर तुमचा कोणत्याही समस्येशी संबंध नसेल तर तेथे गप्प बसणे आवश्यक आहे तुम्ही विनाकारण दुसऱ्यांच्या मुद्द्यावर बोलतात तर समोरच्या तुमच्यावर विश्वास राहणार नाही यात फक्त आणि फक्त तुमचं नुकसान होणार आहे दोन लोकांच्या वादात अडकू नका जर समोरची व्यक्ती तुम्हाला त्याचा वाद मिटवण्यासाठी बोलावत असेल तरच तेथे जा जोपर्यंत ती व्यक्ती तुम्हाला बोलावत नाही तोपर्यंत एखाद्याच्या वे वैयक्तिक वे आयुष्यात किंवा वादात हस्तक्षेप करू नका गुरु सांगतात की दहा प्रसंगापैकी पाचवा प्रसंग जेथे माणसाने अत्यंत हुशारीने मौन बाळगले पाहिजे तुमच्या बोलण्याने कोणाचेही नुकसान होऊ नये जर तुमचे शब्द इतर व्यक्तीच्या कुटुंबाच्या किंवा मित्राच्या प्रतिष्ठेवर काही परिणाम करत असतील तर तुम्ही शांत राहावे एखाद्याच्या कुटुंबावर किंवा मित्राबद्दल वाईट बोलण्याने तुम्हीच वाईट व्हाल जे सहज नष्ट होऊ शकते ते शब्दाने मोठे करू नका वरडून न बोलता बोलण्याचा प्रयत्न करत राहावे जर तुम्ही ओरडल्याशिवाय काहीही बोलू शकत नसाल तर तुमच्यासाठी गप्प राहणेच हिताचे आहे जास्त बोलण्याने नेहमी गोष्ट बिघडत असते भावांनो कधी कधी खूप मोठ्याने बोलण्यामुळे नाती तुटतात त्यामुळे आवाजात गोडवा आणा तुमच्याशी शब्दांनी तुमच्या मित्राचे नुकसान होऊ नये कधी कधी आपण मित्रासोबत चेष्टा करतो तेव्हा आपल्या बोलण्याने कोणाचाही अनादर होणार नाही याची काळजी घ्या विनोद नेहमी अर्थ पूर्ण करा जेथे कोणी शब्दाने दुखावला जातो तेथे गप्प बसा जास्त बोलण्याने नेहमीच नुकसान होते एखाद्याच्या बोलण्याने दुसऱ्यांच्या प्रतिष्ठेला धक्कासुद्धा पोहोचू शकतो गुरु म्हणतात सहवा प्रसंग जेथे मौन पाळावे जेव्हा कोणी कोणाचे वाईट करत असेल तेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तेव्हा तुम्ही गप्प बसून ऐकून घ्या आपले मत व्यक्त करू नका कारण जो आज तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलतो तो उद्या तुमच्याबद्दलसुद्धा वाईट बोलू शकतो तुम्ही काही बोलतात तर तो माणूस त्याच तोडणं बंद करू शकेल हुशारीने काम करेल विनाकारण बोलणे कुणाबद्दल बोलणे चुकीचे आहे कधीकधी अशा ठिकाणी तोंड न उघडण्यात शहाणपणा राहतो किंवा असतो गुरु गुरु म्हणतात की सातवा प्रसंग आहे जिथे माणसाने मौन बाळगावे जेव्हा कोणी तुमच्या भावना समजून घेत नाही किंवा समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाही तो तुमचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकत नाही त्यामुळे अशा व्यक्तीसमोर सारलंब गप्प राहावे कारण अशा लोकांना तुमच्या भावना किंवा दुखाची परवा नसते अशा लोकांना तुमचे रहस्य सांगून तुम्हाला नंतर पश्चाताप होईल त्यामुळे अशा व्यक्तीला तुमच्या मनात काय आहे ते सांगू नये जर तुम्हाला वाटत असेल की समोरची व्यक्ती तुम्ही काय बोलत आहात ते समजू शकत नाही तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत तर अशा ठिकाणी बोलू नये कारण अशा वेळी तुमचाच विनोद बनला जातो जर तुम्हाला असे वाटत असेल की समोरची व्यक्ती तुमच्या भावना योग्य प्रकारे समजून घेते तुम्ही जे बोलत आहात ते तो नीट ऐकून घेत असेल तरच तुम्ही त्याला त्याच्या मनातले सांगावे श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त आठवा प्रसंग जेथे तुम्ही मौन ठेवावे जेव्हा एखादी व्यक्ती आपले दुःख आपल्यासमोर व्यक्त करते जर एखादी व्यक्ती तुम्हाला त्याचे दुःख किंवा समस्या सांगत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तो तुम्हाला स्वतःचा समजतो अशा परिस्थितीत त्याला ताबडतोब उपाय सांगण्याऐवजी शांत राहा त्याच्या वेदना किंवा समस्या आहे का त्याचे दुःख किंवा समस्या इतर कोणालाही मात्र सांगू नका तो हे सांगत यासाठी सांगत नाही की त्याचे प्रश्न सुट सुटतील तो यासाठी सांगत आहे जेणेकरून त्याची वेदना कमी व्हावी हो गोष्टी अनेक वेळा सांगितल्याने वेदना कमी होतात तो कदाचित तुम्हाला त्याचे दुःख सांगत असेल कारण त्याला वाटत असेल की तुम्ही त्याचा मुद्दा समजून घेत आहात शहर कोयल्याने दुःखी कमी होते म्हणून जेव्हा कोणी आपले दुःख को तुमच्यासमोर व्यक्त करते तेव्हा तुम्ही शांत राहून त्याचे ऐकून घ्या त्यामुळे त्याचा त्रास कमी होतो त्यांच्या मनावरील ओझेही हलके होते श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त नव्य ठिकाण जेथे तुम्ही शांत राहावे जेथे दृष्ट स्वभावाचे लोक राहतात शिव्या देतात तिकडे जाऊ नका अशा ठिकाणी शांत राहा म्हणजे तुम्ही तुमची प्रतिक्रिया न देता तिथून निघून जा कारण त्याची जीभ वाईट असते ते दृष्ट स्वभावाचे असतात अशा अशावेळी तुम्ही त्यांना समजू शकत नाहीत जेव्हा त्यांचे मन पूर्णपणे शांत होईल तेव्हाच तो तुमचे ऐकेल त्यामुळे अशा लोकांच्या लोकांसमोर काही बोलू नका आणि शेवटचा दहावा प्रसंग जेथे तुम्ही शांत राहावे तुमच्या यशाचे रहस्य सर्वांना सांगू नका बऱ्याचदा असे घडते की काही लोक ज्यांना खूप लवकर यश मिळते ते सर्वत्र आपल्या यशाबद्दल बडाई मारू लागतात अशा स्थितीत काय होते की अनेकदा काही लोकांना अशाने आनंद होत नाही जर तुम्ही तुमच्या यशाबद्दल जबरदस्तीने लोकांसमोर लढाई मारत असाल तर लोकांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकते जेव्हा तुम्ही यशाची हॉल तेव्हाच लोकांना कळेल की तुम्ही यशस्वी झाला आहात बडाई मारल्याने तुमचेच नुकसान होईल एवढे बोलून गुरु म्हणाले शिष्यांनो आज मी सांगितलेल्या या दहा गोष्टी जर तुम्ही अंगीकारल्या तर तुम्ही बऱ्याच समस्यापासून दूर होल मित्रांनो मला आशा आहे की या व्हिडिओमधून बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षात आल्या असतील नको त्या ठिकाणी बोलण्याने आपण आपले नुकसान करून घेत असतो म्हणून योग्य ठिकाणी शांत राहणेच कधीही चांगले असते श्री स्वामी समर्थ जय श्री कृष्णा जय श्रीराम जय श्री हनुमान श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका धन्यवाद